रवींद्र चव्हाणांनी विलासराव देशमुख साहेबांवर जे वादग्रस्त वक्तव्य केलं की विलासराव देशमुख साहेबांचं लातूरमधून नाव पुसून टाकू आणि बिंडोक लोक त्यांच्या समोर टाळ्या वाजवतात. रवींद्र चव्हाण जे भाजपचे प्रदेश अध्यक्ष आहेत ते जेवढं वाईट बोलले त्याच्यापेक्षा भयानक समोर दात काढणारी आणि टाळ्या वाजवणारी लोक ही सगळ्यात मोठी बदमाश आहेत असं माझं प्रामाणिक स्पष्ट मत आहे. त्यात रवींद्र चव्हाणांना सध्या टार्गेट महाराष्ट्रातला प्रत्येक कुठल्याही पक्षाचा माणूस असू द्या करतोय. परंतु सध्या एक व्हिडिओ सगळीकडे फिरतोय किंवा एक फोटो सुद्धा प्रसिद्ध झाला, ते म्हणजे MIM चे जे इम्तियाज जलील साहेब आहेत त्यांच्या पाया हे रवींद्र चव्हाण पडतायत असा एक व्हिडिओ आहे आणि एक फोटो सुद्धा मी काही ठिकाणी पाहिला. खर तर रवींद्र चव्हाणांनी काय वक्तव्य करावं, किती करावं हा जरी त्यांचा वैयक्तिक प्रश्न असला तरी जे जुने जाणते नेते होते ते सगळ्यांसाठी काम करत होते. ते जरी एका पक्षाचे नेते असले किंवा राज्याचे मुख्यमंत्री म्हणून ते एक दोन वेळेस त्या ठिकाणी विराजमान झाले तरी प्रत्येक नेत्याप्रती प्रत्येकाची एक म्हणजे अस्मिता असते, त्यांच्याशी एक नाळ जोडलेली असते आणि त्या माणसाच्या सहवासात ज्यांनी काम केलेलं असतं ते तर ते आयुष्यभराची शिदोरी असते, ते कुठलाही नेता असो कुठल्याही पक्षाचा. विलासराव देशमुख साहेब जरी भाजपसाठी टार्गेटवर जरी असले तरी ते कुणाचंही मन दुखवतील किंवा असे काही नेते नव्हते आणि त्यांचे प्रत्येक भाषण सुद्धा त्यांच्या त्यांच्या राजकीय स्टाईलनी होती. आता जगाला सगळ्यांना माहित होतं की धनंजय मुंडेचे जे काका आहेत गोपीनाथ मुंडे, पंकजा मुंडेंचे वडील, आणि विलासराव देशमुख अर्थात अमित देशमुख, रितेश देशमुख यांचे किंवा धीरज देशमुख यांचे वडील, विलासराव देशमुखांमध्ये आणि गोपीनाथ मुंडेंमध्ये राजकीय वैर होतं, पण ते एक चांगले मित्र सुद्धा होते. म्हणजे लोकांना इतरांना दाखवायला ते जरी वेगवेगळ्या पक्षात असले तरी राजकीय शत्रुत्व हे त्यांचं तेवढ्यापुरतं होतं. ते कधीच इतक्या खालच्या थराला जाऊन त्यांनी भाषा वापरली नाही. रवींद्र चव्हाणांनी ज्या पद्धतीची भाषा वापरली आणि तेही निवडणुकीच्या काळात जिवारी लागली आणि भाजपकडून लातूर जी महानगर परिषद आहे त्याच एका वाक्यावरून त्यांच्या हातातून सुटली. तिथं भाजपची सत्ता येऊ शकत नाही हे निर्विवाद सत्य मी सांगतो. त्या रवींद्र चव्हाणांना सध्या फार ट्रोल केलं जातं. जरी रवींद्र चव्हाणांचं वक्तव्य आणि भाजप हे आपण नेहमी त्यांच्या विरोधात किंवा काही गोष्टी खऱ्या बोलण्याचा प्रयत्न करतो, मला असं वाटतं की तो व्हिडिओमध्ये जो व्यक्ती भर कार्यक्रमामध्ये इम्तियाज जलीलांसारखा जो व्यक्ती दिसतोय ते इम्तियाज जलील नाही, तर इम्तियाज जलीलांपेक्षा कमी वयाचा पोरगा, परंतु त्या म्हणजे साधर्म्य असणारा तो व्यक्ती आहे. तो व्हिडिओ खरा नाही हे माझं प्रामाणिक मत आहे. आता भाजपची अशी कधी हिंमत वाढली की जाहीर कार्यक्रमामध्ये MIM आणि भाजप हे नेते एकत्र येऊन निवडणुकीच्या काळामध्ये रवींद्र चव्हाण, ज्यांना ते लुंगीवरचा तुम्ही व्हिडिओ बघता, यांना चालता सुद्धा येत नाही, म्हणजे त्यांच्यावर का तशी वेळ आली किंवा ते तसं चालतात का हा संशोधनाचा विषय. परंतु लुंगीच्या व्हिडिओपेक्षा तो जो पाया पडतानाचा व्हिडिओ आहे तो मला असं वाटतं कुठल्याही राजकीय नेत्याला आपल्याला टीका करायची, ट्रोल करायचे, म्हणजे ती काय म्हणजे असं त्यांची बदनामी होईल असा व्हिडिओ जरी नसला तरी पाया पडताना जे दाखवतात तो व्यक्ती जलील नाही हे मला या माध्यमातून सांगायचं. व्हिडिओ नंतर अजून एक फोटो सुद्धा व्हायरल होतोय. त्या फोटोमध्ये रवींद्र चव्हाणांचा थोडासा चेहरा जाणवतो आणि इम्तियाज जलील ना अष्टपुत्र सौभाग्यवती भव म्हणून आशीर्वाद देत आहेत किंवा न ते स्वतः इम्तियाज जलील आहेत किंवा खालचे रवींद्र चव्हाण आहेत. माझं असं वैयक्तिक मत आहे की त्या ह्याच्यामध्ये AI वरून असेल किंवा अजून खोट्या नाट्या पद्धतीनं हे असं केलेलं असेल. आता तुम्हाला सगळ्याला प्रश्न पडेल, मी का त्या चव्हाणांची बाजू घेतोय, मला म्हणजे त्यांचा पुळका का आला, तर असं अजिबात नाही. रवींद्र चव्हाणांनी जे विलासराव देशमुखां साहेबा संदर्भात जे वक्तव्य केलं किंवा एकंदरीत जी राजकीय परिस्थिती सध्या महाराष्ट्राची आहे, प्रत्येकाला फोडण्याचं ह्यांचं षडयंत्र सुरू आहे, त्याच्यामध्ये आपण भाजपबद्दल बोलतच असतो. ते जे काय किंवा त्यांनी जर चांगलं केलं तर चांगलं म्हणू आपण, वाईट केलं तर आपण त्यांच्यावर टीका करू. पण एखाद्या नेत्याला म्हणजे खोट्या ह्याच्यामध्ये जर टार्गेट होत असेल, आपल्याला, मला तर वैयक्तिक रवींद्र चव्हाण किंवा भाजपबद्दल काहीच देणं घेणं नाही. मी या गोष्टीसाठी बोलतोय, आपली जी लोक हे सगळं पाहतायत ना, आपल्या लोकांना जे दिसतंय की रवींद्र चव्हाणांच्या पाया पडतायत, म्हणजे रवींद्र चव्हाण इम्तियाज जलीलच्या पाया पडतायत, तर याच्यामुळे लोकांची दिशाभूल होते किंवा करमणूक होते किंवा त्यांना चुकीची माहिती पुरवली जाते. मी त्या भूमिकेबद्दल आपल्यासमोर आलो. किंवा एक फोटो प्रसिद्ध आणि बऱ्याच लोकांनी, चांगल्या वाईट लोकांनी तो फोटो प्रसिद्ध केला की बघा बघा, जे मुसलमानांना टार्गेट करत होते, जे जलीलांना टार्गेट करत होते, संभाजीनगरमध्ये जे टोकाचं ज्यांचं शत्रुत्व आहे आणि म्हणजे एका धर्माबद्दल भाजपचे लोक सतत टीकात्मक बोलतात, त्याच्यात म्हणजे MIM असेल किंवा जलील यांच्यावर टीका होते, त्याच भाजपने महाराष्ट्रामध्येच अकोट त्या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये म्हणजे तिथं MIM ची मदत घेतली नगर परिषदेच्या त्या ह्याच्यामध्ये, म्हणजे आताच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये. म्हणजे एवढंच म्हणायचंय, तुम्ही इकडे मुसलमानांना शिव्या देणार, वाईट बोलणार, त्यांच्याविषयी गरळ ओकणार, सगळे वक्ते ह्यांचे म्हणजे टार्गेट राहून भाषा वापरणार, आणि मग निवडणुकांमध्ये त्यांचा पाठिंबा कसा चालतो? हा काय चमत्कार आहे? इतके म्हणजे दुटप्पी भूमिका काय घ्यायची? आणि मग असं जर असेल तर मग दुसऱ्या बाजूला पाया पडण्याची गरज काय होती असं सुद्धा लोक म्हणू शकतात. पण माझं असं मत आहे, मध्ये एक प्रसंग होता बघा, सांगलीचे एक म्हणजे भिडेसर म्हणून आहेत, ते एका ठिकाणी उभे होते, रवींद्र चव्हाण त्यांच्याकडे बघत सुद्धा नाही, सरळ पुढे जाऊन ऑफिसमध्ये गेले, परत वापस आले, हे बाहेर ताटकळत उभे होते. आता त्यांनी काही लोक सुद्धा उमेदवार म्हणून दिले होते, नंतर काय भाजप सोबत त्यांची चर्चा झाली, माघार घेतली. कोण कोणाची आयडिओलॉजी फॉलो करते, कोण कोणाच्या आयडिओलॉजीला म्हणजे पुढे घेऊन जातोय किंवा त्यांच्या सोबत राहतोय, हा ज्याचा त्याचा विषय, आपल्याला त्यांच्या वैयक्तिक ह्याच्यामध्ये पडायचं नाही. पण ज्या वेळेस आपण एखाद्याची म्हणजे चुकीच्या पद्धतीनं म्हणजे जी काही ट्रोल करतोय किंवा आपण चुकीचे व्हिडिओ पोस्ट करतोय किंवा चुकीचा फोटो व्हायरल करतोय, मला असं वाटतं त्याच्यातलं सत्य एकतर स्वतः चव्हाण साहेब सांगू शकतात किंवा जलील सांगू शकतात. आता जर एखादा राज्याचा सत्ताधारी पक्षाचा प्रदेशाध्यक्ष एका माजी खासदाराच्या, तेही ज्यांचा धर्म यांच्या प्रत्येक शब्दावर त्या ठिकाणी टार्गेटला असतो, त्यांच्या पाया पडत असतानाचा फोटो मग जलीलांनी का तो पब्लिश केला नाही? जे पाया पडत होते ते रवींद्र चव्हाणांनी का पब्लिश केलं नाही? आणि त्यावेळेस त्या दिवशी ज्यावेळेस कधी ही भेट झाली त्यावेळेस हे खरंच एका तालुक्यात, जिल्ह्यात आणि आसपास तरी होते का? आणि असं असतं, राहिला कार्यक्रमामधल्या व्हिडिओचा प्रश्न की ज्याला जवळजवळ पायावर म्हणजे हात ठेवतात, डोकं ठेवतात ते चव्हाण, त्याच भाषणामध्ये मग इम्तियाज जलीलचं नंतर भाषण का झालं नाही? म्हणजे त्यांना तिथं भाषणाची संधी का मिळाली नाही? आणि झालं असतं तर त्यांनी त्या पाया पडण्याच्या गोष्टीबद्दल जाहीर केलं असतं. आज MIM गरज नसताना सुद्धा आरोपीच्या पिंजऱ्यात, म्हणजे त्यांना मतदान लोकांनी करावं की नाही अशा चक्रव्यूहात ते अडकलेले आहेत. आणि हे साधी गोष्ट नाही.
म्हणजे यांना सगळ्यांना राजकारण करायचंय, एकमेकांवर टीका करून करायचंय, सवते सुभे ठेवून करायचंय, इतरांना दिशाभूल करून त्या ठिकाणी सोबत घ्यायचंय, परंतु असं होणार नाही. आणि खोट्या गोष्टीचा प्रचार कोणीही जाणकार लोकांनी करू नये एवढीच माझी माफक अपेक्षा असते. त्यात कुणालाच काही मिळणार नाही. तिथे काय म्हणजे रवींद्र चव्हाणांचे प्रदेशाध्यक्ष म्हणून बदनामी केली म्हणून त्यांना काय त्रास होणार नाही, त्यांचं वजन कमी होणार नाही. आणि जे खोटे व्हिडिओ आणि फोटो व्हायरल करतायत त्यांना सुद्धा आनंद मिळणार नाही किंवा सकारात्मक लोक त्या पद्धतीनं त्यांच्याकडे पाहणार नाहीत. बाकी आपण सुद्धा जय शिवराय.